नमस्कार, तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
नमस्कार. मी दीपक विठ्ठलराव भोईटे, मुक्काम पोस्ट वाघोली, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
बरं, आता हे जे बाबा आहेत ते आधीच सगळ्या यूट्यूब चॅनलवर फेमस आहेत, बरोबर. ह्याच्या आधी तुमचा दोडक्याचा होता, बरोबर.
दोडक्याचा होता.
आणि आता जो आहे कारल्याचा आहे, बरोबर.
हा, कारल्याचा आहे. हो, तेच आहे, वेगळं बदली झाली.
रान क्षेत्र तेच आहे, फक्त पीक बदली झाले, बरोबर.
आणि शिवाय बदली म्हणजे परत हा उष्ट्या बिळून कारल्यावर कारले परत आत्ता बी.
मग कारल्यावर कारलं गेले मग.
हो, पहिलं कारलं कारलं व्हायचं हलवलं आणि बेसल भरला, कृषी अमृत आणि आर एन पी एच भरलं आणि महिन्यानं मग एम एस एस एम एसचा डोस भरला.
बरं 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 बरं. आता जे हे जे प्लॉट केला हा कारल्याचा प्लॉट आहे, बरोबर.
हो,
आणि ह्याच्यात तुम्ही आंतरपीक फ्लावर पण केला, त्या साईडला कोबी केला, बरोबर.
फ्लावर घेतलाय, कोबी घे कोबी घेतला.
तर मला सांगा ह्याला किती अंतर आहे?
हे झाडातलं तीन फूट आणि वळीतलं नऊ फूट अंतर.
म्हणजे नऊ फूट रु रुंदी आणि झाडातलं अंतर तीन फूट, बरोबर.
हो, नऊ फूट रुंदी आणि झाडातलं अंतर तीन फूट, तीन फूट. हा,
आणि कुठली व्हरायटी लावली?
ही शेमिनीचं एकशे सहा नंबर.
बरं, ती व्हरायटी तुम्ही लावली आता. तर मला सांगा ह्याला खताचं व्यवस्थापन सुरुवातीला कसं केलं मग?
मी सुरुवातीला ती काय सांगितलं, आर आर एन पी एच कृषी अमृत भरलं.
कृषांबू हे किती क्षेत्र आहे टोटल?
त्याच्यानंतर महिन्यानं हे दहा गुंठे, दहा गुंठ्याला चार बॅगा ते भरलेले आहेत आणि एस एमचं एक बॅग साठ किलो भरलेले आहे ती.
किती क्षेत्र? दहाच गुंठ आहे. बर बर बरं, म्हणजे महिन्यानं भरलं, महिन्यानं तुम्ही परत.
हा, महिन्याने महिन्यानं भरले. म्हणजे आत्ता ह्या ह्याला एकोणसाठ दिवस झाले कारल्याला.
बर, आता जर बघितलं तर थंडीचं वातावरण आहे, बरोबर.
हो,
आता ह्याला किती दिवस झाले त्या प्लॉटला?
एकोणसाठ दिवस झाले.
एकोणसाठ दिवस झाले, म्हणजे दोन महिने
हो, दोन महिन्याला एक दिवस म्हणजे उद्या दोन महिने पुरवते.
पूर्ण होते, दोन महिने पूर्ण झाले. आणि त्यात पण तुम्ही बेसोडच रिपीटच केला एस एस एमचा, बरोबर.
हो, एस एस एमचा
तर सुरुवातीला बेसोडच भरला, भरल्यानंतर काय तुम्हाला फरक जाणवलं काय?
नाही ना, ते आम्ही पहिल्यापासून वापरत असल्यामुळे आम्हाला त्याचा अनुभव होताच.
बर,
त्यामुळे ना आमच्यासारख्या नवीन माणसाला ती फरक नाही, पण आम्हाला माहिती आहे ही इतकं येणार नाही, येतच, त्याला अडचण नाही, अडचण नाही आम्हाला त्याचं काय आता वाटत नाही.
अडचण नाही ते.
आपल्याला माहिती आहे ती पळणारच आहे, त्यामुळे काय विषय नाही.
बर,
छान आहे रिझल्ट. पहिल्यापासून आपण आठ नऊ दहा वर्ष वापरतोय म्हणजे त्याचा अनुभव आहेच आपल्याला.
बरोबर आहे. काय काय बदल जाणवला आज सात आठ वर्षात तुम्हाला?
ह्याच्यात जमीन बहु भुसभुशी झालेली.
बर,
आता तण कमी पडले, तुम्ही बघत आहे तणाचे बी कमी झालेले बऱ्याचशे बऱ्यापैकी कमी झालं.
बऱ्यापैकी तण म्हणजे आता भरपूर कमी झाले.
हा, आता बघ वरांडे काही लई खुरपत नाही याला, काय नाही.
बर, आणि आता कारले चालू झाले.
हा,
आता कारले जर सर बघितलं तर बघा की त्याला ग्लिजिंग कसं आहे.
चालू झालं. हा, काटे बघा, काटे बघा किती छान आहे त्याच्यात, ग्लिजिंग छान आहे.
बर बर,
आणि आता सध्याचं मार्केट पन्नास रुपये, पन्नास रुपये आजचं मार्केट आहे.
पन्नास रुपये मार्केट आहे, बरोबर. आता आपला प्लॉट जा मार्केटला जातोय का?
हो, जाते की ते काल नाही ते काय ते दिली की अजिंक्यला विचारलं, त्या दिवशीच बाजारात नेली, पन्नास नाही दिली.
पन्नास दिली. आता किती माल तुटतोय आता हे?
हे सर आता तीन तीन कॅरेट निघा. आता सुरुवात ज्येष्ठ झाली ना, हा दुसरा तोडा होईल.
आता दुसरा तोडा, पहिला तोडा गेलाय तीन कॅरेट साठ किलो निघाला या दहा गुंठ्यात, बरोबर.
पहिल्या तीन तीन कॅरेट निघाले, म्हणजे साठ किलो माल निघाला. आता पन्नास रुपये सुरुवात आहे.
आणि दर पन्नास रुपये मिळाला, म्हणजे आताची सुरुवात आहे. आणि तुमच्यावर कार्य लावलं त्यांची काय परिस्थिती आहे?
नाही नाही, आमच्या शेजारीच प्लाट आहे आमच्या, ते पिवळा पडून गेलेला इथं पावसात येत घालून ते खराब झाले.
गेलेला आहे.
ते मी जपला नसेल की मी खराबच झाले इथं.
बर बर, आपल्याला काहीच अडचण नाही,
काही अडचण नाही आली. बघा इथून बघताय ना सगळं एक वायरेचं झाड ना, अख्ख्या झाडात तुम्ही शोधून बघा, अख्ख्या वावरात एक मला वायरेचं झाड दाखवा.
अख्ख्या वावरात एकही झाड नाही.
आ नाही नाही, कुठे बी गॅप दाखवा की मला, अजिबात नाही.
बर, म्हणजे शोधून सापडणार नाही.
शोधून दाखवा तुम्ही, कुणी बी या व्हिजिट करा, तुम्ही बघा चौकून, आपण कॅमेरा फिरू की सगळी बघा की त्यावेळेला कुठे दिसते, अजिबात नाही.
बर, एकही.
बघा ना, सगळी तीन तीन फुटाचं अंतर लागण आहेच.
बर, म्हणजे आणि जर सर सेटिंग बघितली तर?
सेटिंग भरपूर आहे. आता इथनं पुढे तर जास्त सेटिंग होईल.
बर,
त्या मागच्या वातावरणात जरा थोडंसं हे होतं, कळी मारतोय, पण आता काय बघा कळी मारलेली कुठे दिसते का अख्ख्या प्लॉटमध्ये?
हा, म्हणजे आता तर बाकी एकही कळी कुठे पिवळी झाली.
कुठे पिवळी दिसते का?
बाकी सेटिंग जर बघितलं बारकाईनं, आता हे काळ आहे बघा, प्रत्येक ह्याला सेटिंग आहे.
हां, सेटिंग झालेलं आहे सगळं. हां, कुठेही तुम्हाला दोन चार सुद्धा कारली अशी तुम्हाला दिसणार नाहीत मेलेली.
तुम्ही जे हे नियोजन करताय, कसं नियोजन म्हणजे काय काय करता सुरुवातीपासून? आता आपण जर बघितलं सर तर ही खालची पानं पण तुम्ही सगळी काढली, सगळा जो वेल आहे तो बघितलं बाग एकदम स्वच्छ आहे, हा सगळं टेक्चर वर आहे.
हां हो या हां, नुसतं स्टंप ठेवले, बाकी काय नाही. हां, स्ट्रक्चर वगैरे नियोजन म्हणजे काय, इथं गेलं की पाच फुटा सहा फुटा गेलं की शॉर्ट हे करतो, टॉप करतो, आणि तिथून चार चार फांद्या आहेत ते असं पांगवायचे सगळे.
म्हणजे कसं नियोजन करता येतं काय? बर, पांगवाच्या.
हा, आणि आजी काढायची सगळी, जसं जसं झाड होईल वर, मग ही पानच अन्न रस खाणार ना, वर काय जाणार आहे मग.
आणि खालची पानं का काढता आपण का? वर बर
आणि कालांतराने त्याचं वय संपलं की पिवळं पडणार, खराब दिसणार. त्याच्यापेक्षा ही एनर्जी बी वाया जायला नको आणि ह्याला पोषणाला बी चांगलं होतं, म्हणून खालची पानं अजिबात ठेवत नाही,
बर, खालचं सगळं काढून स्वच्छ केलं, बरोबर.
स्वच्छ करायचं.
आणि कारल्यात कुठेही तुम्हाला कसली मरची डावण्या भुरी काय?
काय नाही, या एवढा तेवढा टेक मार्क झाला, पण आता तुम्हाला सगळं फ्रेश दिसेल. आता काय वातावरण फ्रेश झाल्यामुळं अगदी हिरवेगार कारले दिसते.
बर बर, ह्याला फवारणी काय काय घेतली तुम्ही, काय काय केलं?
ती आता आपली होती तीच काय फ्रूट चार्जर आहे, क्रॉप चार्जर आहे, आणि ते टॉनिक आपलं
फ्रूट चार्जर. बर, हा, plant fighter, health fighter त्याचे घेतले.
plant हेल्थ घेतलेले.
आणि ह्यात तुम्ही खाली कोबू पण केलाय. आता जर बघितलं तर कोबू एकदम फ्रेश आहे बघ सर, हो का, फ्लावर म्हणजे आता गड्डा लागला याला, बरोबर.
हो, हे फ्लावर केला, हा फ्लावर आहे बघा. हा, गड्डे लागले ते, हे बी त्याच्याबरोबरच आहे, कारले बरोबरचीच लागेल, दोन महिन्याची लागेल आहे.
किती दिवसात झाला? बरं, म्हणजे दोन महिने. बरं, आता एक जर बघितलं तर पाऊस आणि परत हे ऊन, त्यामुळे ह्यात सर्वात ह्याच्यात घाण्याचा प्रकार जास्त असतो, बरोबर.
हो,
ह्यात तुम्हाला कुठं काय जाणवलं का?
नाही नाही, घाण्या कोणाला अजिबात नाही. आता लेट बराट आलं तर ती पाहणं करावं थोडीशी याला होती, पण घाण्या म्हणून नाही याच्यात झालं.
हम्म.
पाणी खूप साठलेलं होतं याच्यात, सपाटच बाग आहे, पाणी निघाय जागा नाही, पण तरी तुम्हाला कुठं काळवट जमीन आहे, तरी बी काय प्रॉब्लेम नाही आला.
जागा नाही, पूर्ण काळवट जमीन आहे. बर, पाणी का पाणी तुमच्या वावरात साठतं का?
कमी साठतं, उगाच कुठेतरी दिसतं चार बोटं, नाही तर पाणी नाही मुरते पाणी.
नाही तर सगळं मुरतंय. म्हणजे कशामुळे होतं
ती बी दोन तास दिसतं, परत नाही दिसत.
बरं, हे कशामुळे एवढं हे व्हायला लागलं?
ही जे की हे आपण टेक्नॉलॉजी वापरत Soil Charger technology, त्यामुळे जमीन हेल्दी झाली, भुसभुशीत झाली, त्यामुळे पाणी सगळं जिरून जातं या जिरून जाते.
जिरून जातंय, म्हणजे काहीच साठत नाही.
काही साठी थांबतंय उगाच ओलं दिसतं. आता काळवटे नुसतं ओलं दिसतं असं म्हणजे आपल्याला ती बी किती तास दीड तास परत ओकेच.
हा बर. बाकी सर आज जर माती बघितली आपली, हो का एकदम बसूच्या बघा.
हो इतकी माहिती आहे.
आता पांढरी मुळी जर बघा, हो का, हो का पूर्ण पांढरी मुळी दिसते हो.
माती महत्वाची आहे. चिकूल असं त्याला गट्टू होणार नाही.
गट्ट होणार नाही हो, एकदम माती कशी सुसुडीत झाली एकदम चहा पावडर
हम्म. आणि चहा पावडर गत कलर आला. काळी जमीन असून सुद्धा ते माती अशी तांबट झाली आहे.
तांबट झाली, म्हणजे ह्याला एक कलर यायला लागला, हेल्दी झाले जेवण जेवण.
अरे हा कलर आला काय म्हणजे हेल्दी झाली ती, जीवाणूची वाढ झाली त्याच्यात. हो
आता तुम्ही एवढ्या वर्षी शेती करताय, काय काय सांगताल शेतकऱ्यांना तुम्ही काय?
मग नाही, गेली आठ नऊ वर्ष मी हे वापरतोय आणि सातत्याने मी सगळ्यांना सांगत आले की वापरा अगोदर.
बर
दुसऱ्याला मग गुण आलाय म्हणून आपण विचार करून आपल्याला गुण येईल का असा विचार नाही करायचा. स्वतः वापरा, थोडे क्षेत्रावर करा पण वापरा, स्वतः अनुभव घ्या.
बर
आम्ही तर सांगणार छाती टोकून तिचं जर फेल झालं तर जबाबदार आम्ही, पण तुम्ही ती छाती टोकून वापरलं पाहिजे आणि हा आणि मध्ये आधी सोडलं नाही पाहिजे.
वापर,
नाही तर तुम्ही आता वापरणार थोडं ती वापरणार मग असंच झालं, अजिबात नाही. कंटिन्यू शेवटपर्यंत वापरा.
बरोबर.
हो तर मग ती द्या ठेवला पाहिजे.
मग संयम शेतकऱ्यांनी ठेवला पाहिजे.
नाही नाही सजीव म्हणजे आता ती सजीव सृष्टी आपण म्हणतो माती सजीव सजीव आहे माती, ती काय निर्जीव नाही.
बर
मग ते सजीवासारखं तिच्या संग वागा ना, त्याच्यावर केमिकल घालून तिला मारताय तुम्ही, केमिकल लय खाल्ल्यावर काय होईल?
बर मरून जाते.
हा मग ते जमिनीवर बी तसंच करताय तुम्ही, त्याच्या केमिकल ओतून तिला मारताय.
बरोबर.
हा जीवाणू मेलं म्हणजे झालं काय मग सजीवपणा काय, जीवाणू हे सजीवपणा आहे तिचा. हो पंचमहाभूतापैकी एक आहे ते.
सजीव पण आहे. बरोबर बरोबर
हो मग तिथे सजीव आहे, मग तुमच्या देहात बी त्याचा अंश आहे ना.
आहेच.
हा मग मग तुम्ही जसं देहाला जपताय तसं त्याला जपा.
तुम्ही या दे त्याला जपलं पाहिजे.
हो प्रश्नच नाही.
म्हणजे आज ही सर्वात महत्वाची आहे माती.
हा माती मातीची
आणि मग आज तुम्ही काय तो काम केलं मातीवर, बरोबर.
मातीवरच केले. हो
त्यामुळे आज जी पिकतं ही उत्पादन मिळते त्यात तुम्हाला यश आहे.
हा यश आहे,
आणि सर्वात महत्वाचं आहे सातत्य.
सातत्य समाधान आहे, खाणाऱ्याला बी समाधान आहे.
बर, मार्केटमध्ये गेल्यानंतर
हो मार्केट बी आवर्जून नाही बोलावते, ती विचारपूस करते, चहा पाणी भरते, आरामशीर प्रेमानं बोलतात लोक. या हो हा अगोदर तर आपण सगळे तीस चाळीस वर्षापासून ओळखी आहेत, पण त्याच्यात आपण हे जे भर पडल्यामुळे त्या व्यापाऱ्यांना क्वालिटी मिळाल्यामुळे ते आपल्याला जपतात व्यवस्थित.
बर बर,
नाही नाही चांगलं आहे तुमचा माल, एक नंबरच असं काय.
एक नंबर आहे.
हो.
तुम्ही एक अनुभव सांगत होता मागच्या वेळी तुम्ही अं, अं, ह्याला गेला ना गाणगापूरला, बर.
हो, गाणगापूरला गेलो पंढरपूरच्या तिथं माझा व्हिडिओ कोणतरी पाहिला असेल, हॉटेलला मी त्या याला थांबलो होतो.
हॉटेलात चहा गेला थांबला कुठेशी?
हा, तर त्या पंढरपूरच्या अलीकडे थोडं त्या ह्याच्यामुळे तर तिथे तिने म्हणले भोटे काका तुम्हीच का?
बर बर
म्हणलं हो. म्हणलं तुमचा व्हिडिओ मी बघितला. म्हणजे व्हिडिओ बघून सुद्धा इतके लोक बघतात आवडीनं लोक.
बर.
हो, तिकडे वा तिकडे वळखलं मला त्यांनी.
मग तिकडं तुम्हाला ओळखलं त्यांनी, म्हणजे व्हिडिओमुळे एवढं फेमस झालं.
हा हो, फेमस होतं. हो
बरोबर. आणि आज जे तुम्ही सांगताय शेतकऱ्यांना, मग काय काय शेतकऱ्यांनी बदल केला पाहिजे? आता हे कारलं पीक आहे, सर्वात जास्त याला डावणी भुरीचा अटॅक असतो किंवा सेटिंग होत नाही, तर काय तुम्हाला त्याचं कसं नियोजन केलं पाहिजे, काय केलं?
हो. नाही नाही, माझं एकच प्रामाणिक मत आहे, तुम्ही झाड हेल्दी बनवा.
बर.
झाड हेल्दी झाले की त्याला रोग कमी येणारच. हा, कमीच होणार ते रोग कसे येतील त्याच्या मग.
क कमी येणार, बरोबर. बर.
अगदी स्ट्रॉंग राहिलं. आता हेल्दी माणसाला कुठं लय लोक होते करोनात.
नाही,
आता काय जी वीक होती ती गेली, मग सगळी कशी गेली ना, तर ती स्ट्रॉंग होतीच.
स्ट्रॉंग होती.
हा, म्हणजे जमीन जमीन स्ट्रॉंग झाली की पीक चांगलं स्ट्रॉंग होणार की त्यामुळे ती रोगाला बळी पडणार नाही आणि त्याचा कालावधी वाढतो.
बर. बरोबर.
समजा दोन महिने चालणार असते तीन महिने चालणार, म्हणजे महिन्याचा तुम्हाला कालावधी वाढवून देणार.
कालावधी वाढतो. बरोबर.
हो
आता शेतकरी काय काय प्रश्न करतात, रोग आला की कंपनीला फोन करतात की रोग आलाय काय वापरू, कंपनीमध्ये बेसोडच रिपीट करा.
हो
पण त्याचं कारण काय, तर तुम्ही रोगावर काम करण्यापेक्षा राम सर काय सांगतात, पहिले तुम्ही पोषण द्या, मातीला ताकद द्या.
हो, जे पोषण द्या. मग आत्तापर्यंत आमचं रे सायंटिस्टला किंवा कंपनीला सुद्धा म्हणणं, कुठल्या कंपनीने सांगितलं की ह्या मारले हा पूर्ण उच्चाटन होईल रोग, छाटी टोपणी सांगताय का ती?
बरोबर.
पण आम्ही सांगतो ना हे वापराय येणारच नाही.
नाही तर येणारच नाही. बरोबर.
हो, पावसाचं असू द्या काय असू द्या, ते तर काय विशेष नाही.
म्हणजे आतापर्यंत कंपनी कुठली सांगू शकत नाही की हे मारा आमचा रोग येणारच नाही.
अहो कंपन्या कुठल्या त्या प्रसार करत्या, जे खोटं आहे ते कंपनी प्रसारासाठी करते, खर्च करते.
हम्म.
पण एवढी ही कंपनी ही कुणाच्या दारात गेली ना आमचं वापरा म्हणून बघा.
बर. बरोबर आहे.
हो, तुम्हाला पटलं वापरा, नाही सोडून द्या.
शेतकरी बरोबर आहे. आणि हा सर्व बेस आहे मातीशी, आणि आज माती किती महत्वाची आहे.
मातीची. हो, नाही नाही, शेतकरी म्हणला की मातीची संबंध आला आणि माती त्याला प्रामाणिकपणे जर तिच्या संग त्यानं नातं ठेवलं तरच ते जगू शकतो, नाहीतर उगाच काय त्यात केमिकल घालून काय बी करून ते मातीची वाट लावली, पिकं वाट लावली, शेतकरी कर्जबाजारी झाला.
बर बर. बरोबर आहे.
नाही नाही.
म्हणजे आज जर तुम्ही मातीला जपलं तरच तुमचं पुढचं भवितव्य आहे,
हो हो हो, नाही, माती आईच आहे, ती आईसारखंच प्रेम करते आहे आणि तुम्हाला ती कधीच कमी पडून देणार नाही. हो, नाही नाही नाही.
कधीच कमी पडून येणार नाही. काय सांगताल तुम्हाला काय आता सर पण अजून पण सर प्रत्येकाच्या बांधावर जातात, एवढी कंपनीचा प्रचार मोठा झाला असून सुद्धा, तर काय वाटते तुम्हाला त्यातून?
हो हो, नाही नाही, होय बघा, खरं असल्यामुळे त्याचा प्रचार झालेला आहे, लोकांनी अंगीकारलं का ते खरं आहे म्हणून.
बरोबर बरोबर.
पण आता काय काय ते विघ्नशंतची असतेच, हा कंपनीचं वाट व्हावं म्हणून काहीतरी आपले सांगायचं लोकांना काय, पण नाही, ज्यानं वापरलंय ना त्यांना सांगावं की ही बोगस आहे म्हणून.
बर बर. बरोबर आहे.
हा
म्हणजे अनुभव स्वतः अनुभव घ्या.
हा अनुभव घ्या, अनुभव घ्या, सगळं व्यवस्थित करा, प्रामाणिकपणे करा, तुम्हाला ती देणारच आहे.
बरोबर आहे.
हो काय
शेतकऱ्यांनी दिलं पाहिजे. आज सर सुद्धा अजून प्रत्येकाच्या बांधावर.
जातात ना. मग आता शेत सरांना शे बांधायला जायची काय गरज आहे, कोट्यानं काम तिकडे आहे ते त्यांना मिळालं बाजारला म्हणलं तिकडे शेतकरी आहे, पण तसं नाही, त्यांनी स्वतः जात आहे की तुला अनुभव काय ते मला सांग, हे बाकीचे.
बरोबर बरोबर आहे. सरांनी काळ्यासाठी स्वतःच समर्पित केलं.
हा हो नाही नाही ते सेवेसाठी ते उभे राहिले. हे बघा, कुणीही धंदा केला पैसे दोन मिळणार, पण केवळ पैशासाठी सरांनी धंदा नाही केला नाही, अजिबात नाही.
बरोबर,
प्रोडक्शनचे किती किमती दहा वर्षापासून जे आत्ता होते नाही केलं, दहा वर्ष तुम्हाला त्याच किमतीत दिलं ना, मग मग त्यांचा फायदा करा हे करून घ्यायचा असं तर किमती वाढत राहिली असते, पण तसं काय नाही, त्यांनी शेतकऱ्याचं हित साधले.
त्याच किमतीत दिलं. बरोबर बरोबर आहे. हो, हेच साधलंय.
हा
बरोबर. आज त्यांना सुद्धा माहिती आहे आज आपली नात नाळ मातीशी आहे आणि ती जपली तरच पुढं भवितव्य.
हो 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 शेतकरी चांगला तर आपण आहे, हो असं नाही का?
बरोबर आहे. आज जर परिस्थिती सर बघितली तर आज शेतकरी कुठेतरी वळायला लागलेत.
हा नाही नाही अगदी
बरोबर. त्यांना कळलंय की रासायनिकमुळे किती दुष्परिणाम व्हायला लागले.
अगदी चाळीस टक्के लोक तर ह्याच्याकडे वळलेले आहेत माझ्या अनुभवात.
बरोबर आहे. मग
हळूहळू हळूहळू लोक त्याच्याकडे येणारच ते
आपल्या जर भागात जर बघितलं तर आता माणसं पाचट कुट्टी पहिली करत होते का?
करत नव्हते, पहिले जाळून टाकायची, आता नाही, आता आता त्यांना कळायला लागलंय त्याचं महत्व.
जाळून टाकायचे. आता त्याचं महत्व
सेंद्रिय कर्ब कुठनं तयार होते त्यांना कळायला लागल्यामुळे ते त्याला विरोध केला त्यांनी.
विरोध केलं. म्हणजे शेतकरी आज वळायला लागले, त्यांना कळलंय जमिनी किती कडक व्हायला लागल्या.
हा कळले
आणि आज जर सर बघितलं की आजार किती वाढले.
नाही नाही, जन्मापासून के केमिकल मिळते, दुधापासून केमिकल खायला त्याला, भाजीपाला तो सगळे केमिकलच आहे ना, तेल बी केमिकलची, त्याला मग जलामतात तर केमिकल मिळालं तर मग ते आजारी पडलं ना काय होईल?
हो बरोबर. काय होईल आता परिस्थिती बिकट झाली आणि ही आज काळाची गरज झालेली.
नाही नाही लई वाईट अवस्था आहे, बिकट झाली. काळाची गरज आहे,
एस टी वैदिक.
एडसीची वैदिकची गरज आहे. आणि खरं ते चांगलं आहे, म्हणजे हेल्दी बनवते, जमीन हेल्दी राहते, तुम्ही हेल्दी राहताय का आणखीन काय पाहिजे तुम्हाला?
बर
आणि पैसा कोट्याने कमावला, काय संघ यायचं आहे, काही येणार नाही.
नाही,
मग गरजे इतकं असावं ह्या मताचं मी, चांगलं खा चांगलं राहा आणि चांगलं होईल.
बरोबर आहे, चांगलं होईल.
हा
म्हणजे आज जर बघितलं सर, पान कॅनोपी एकदम जबरदस्त आहे, पानाची कॅनोपी, आणि तेच सर्वात महत्त्वाचं, आणि सेटिंग पण आहे.
हा सेटिंग आहे. हा
आणि तुम्हाला काय वाटतं किती दिवस प्लॉट चालतोय तुमचा? काय
शिवाय अजून दोन महिने आरामशीर चालणार, आरामशीर चालणार.
दोन महिने कारलं घरी खाल्लं का?
हो छान आहे करलं चवीला, पण खातोच की आता जे आहे हीच आहे आपण हे वैदिकच वापरायला, मग आपल्याला माहिती नाही चवी कशी लागणार आहे.
बर. म्हणजे आज तुम्ही जेवढं पिकवताय सगळं विषमुक्त पिकवताय,
हो विषमुक्त पिकं ते माझं बुकिंगच असते, मला विक्रीला माल पुरत नाही उलट, मग नाही पुरत, मग सारखं फोनच असते तर फोनवर फोन.
विक्रीला माल पुरत नाही. बर बर.
हो
तुम्ही अजिंक्य सरांना पण दिलं ना कारलं?
हो हा दाखवलं त्यांनी, काय त्यांनी बघतील की त्यांना ते
तुम्ही खाल्लं का? काय?
चांगलं होतं कारलं,
बाजार सुरुवातीला
बर
चव त्याची चांगली.
दाखवलं, म्हणलं सर बघा हे असं कार्य आपलं आलं काय बघायला या.
बर.
आज कारलं जर बघितलं तर म्हणजे तुमचं एक सारखं सगळीकडे बसले, शेंडा पण चालू आहे, बरोबर.
हो, शेंडा बी चालू आहे.
एवढी थंडी आहे, थंडीत वेलवर्गीय पिकाला जरा त्रास होतो, तुम्हाला काही
हो, त्रास नाही नाही काय नाही. मग किती बघा नाही किती हे वा मांडवनं खाली आले चार फूट खाली आले चार फूट.
मांडवानं खाली आलं, पलीकडे यायला लागलं.
हो, काही खाली पाणी हे.
आणि पानं जर बघितली सर एकदम फ्रेश आहे, सेटिंग सेटिंग चालू आहे, पानं चांगली.
हां हां, सेटिंग चालू आहे, पानं चांगली आहे त्याचं. हो
आणि बघितलं सर बारकाईने निरीक्षण केलं ह्या सगळ्या लव आले आहे का,
हां हां, लव ह्याच्यावर सुद्धा दिसते. हे बघा फांदीनं बघा कशी छान लव दिसते आहे का, पूर्ण लव आहे फांदीवर.
छान देऊन दिसते का, बरोबर. उन्हात जास्त प्रकारे लव दिसते.
हा, सगळीकडेच दिसते बघा असं बारका.
आणि अजून आत्ताची जर सुरुवात आहे, परत सगळा मांडव पूर्ण झाकला आत्ताच,
आत्ताशी सुरुवात आहे म्हणजे पूर्ण जागा अशी कारली मला हातारल्या कधी दिसते सगळी वरून.
सगळी खाली अशी लोंबकळागत, बरोबर, गजच्या गज, बरोबर.
हा, लोंबकळायला हो.
किती तुम्हाला वाटते दहा गुंठा येत आहे क्षेत्र, किती तुम्हाला एका तोड्याला आता किती दिवसांना तोडा तोडताय?
चौथ्या आठवड्यात ना दोनदा दोनदा
आठवड्यातून जाऊन मग किती उत्पादन घावल तुम्हाला वाटतं एका तोड्याला? तसं
सर्वस्व आपण टोटल शेवटपर्यंत पाच एक टनापर्यंत माल आपल्याला निघाला नाही.
पाच एक टनापर्यंत माल जाईल, बरोबर. आज जर सर बघितलं तर आता केमिकलचे दर पण वाढले, बरोबर.
हो
म्हणजे भाव आज कुठे गेले केमिकलचे?
नाही नक्की मग आणि त्याला ही नाही राहिली, खरेपणा त्यात नाही. ती केमिकल किती आहे ते बी नाही, त्यात बी लबाडीच. बारा एकसष्ट म्हणून देते आणि त्याच्यात किती पॉईंट कमी निघतात त्याला काय कुणी तपासले आता बारा एकसष्ट आहे का?
बरं,
नाही ना.
बरोबर आहे, म्हणजे कळतच नाही आज किती आहे आणि काय आहे ते, बरोबर.
हो, नाही तपासलं. हो हो
आणि आता जे फ्लावर आहे, फ्लावरला सुद्धा आत्ता दर आहे चाळीस रुपये मार्केट आहे.
हो, चाळीस रुपये मार्केट आहेत.
म्हणजे आता हे क्लोबी फ्लावर म्हणा, पानांची कॅनोपी जर बघितली सर, बघा बघा लस्टर बघायचं आहे का, बरोबर का, आहे का, ह्याला पण एक प्रकारचं लस्टर आले.
हां, रस्ट रस्ट आहे.
आणि महत्वाचं म्हणजे जर सर बघितलं तर फ्लावरला सर्वात जास्त फवारणी केमिकलचे असतात, बरोबर.
हो, नाही ह्याला केमिकल काही हां हां
ह्याला नाही पण असतात बाकीच्या ह्यांचा, आणि रोगराई पण जास्त असते, पण आपल्यात कुठंच काही जाणवत नाही.
जास्त असते नाही दिसत एवढं नाही.
म्हणजे तुम्ही त्याचं नियोजन
या कारल्याबरोबर त्याच्या ह्याच्या ह्याच्यासाठी सेपरेट काय करायचं लागलं नाही, त्याच्यात असे मारले त्याच्यात पडले त्याच्यावर चालायचे, ह्याच्यासाठी काय मारायला लागलं नाही.
बर, ह्याला खालनं खतं सोडले की
हां, ह्याला बी मिळतात त्याच्याबरोबर.
बरं. ह्याला आता ड्रिंचिंग काय काय केलं खालून काय ह्या कारल्याला ह्याला
कशाला नाही कारल्याला सुरुवातीला काय नाही, त्या ह्याची ती आपली क्रॉपची ह्याची त्याची फवारले बी ड्रिंचिंगला बी घेतलेली होती.
तीच घेतलं, बरोबर.
हो,
आणि सॉल चार्जर किती गेला असेल?
कशाला सोळाच्या आत्तापर्यंत जवळजवळ बघा सोळा लिटर गेलेले आत्तापर्यंत.
ह्या सोळा लिटर सॉल चार्जर गेले, बरं.
हो, दोन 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 हो दोन हो
म्हणजे दोन्ही राहिला, मग सॉल चार्जर तुम्ही भरपूर वापरले, बरोबर. आणि त्यामुळं कारलं सुद्धा ओके.
हो.
काय सांगताल तुम्ही शेतकऱ्यांना, काय सांग म्हणजे काय केलं पाहिजे त्यांनी, कसं नियोजन केलं पाहिजे आणि काय केलं पाहिजे?
नाही, माझं शेतकऱ्यांना एवढंच म्हणणं आहे, तुम्ही अगदी एकरानं करू नका, पाच दहा गुंठे करा, त्याचं सगळं वापरा, अनुभव घ्या.
बर बर
आणि सग तुम्हाला अनुभव येईलच की की बाबा की चांगलं आहे का वाईट आहे, केमिकलचं चांगलं आहे का हे चांगलं आहे.
बर बर
आता तुमची जमीन थोडीशी तयार होत तर तुम्हाला त्रास होईल, पण एकदा जमीन तयार झाली की तुम्हाला दिवसेंदिवस ते कमी वापर वापरून सुद्धा पीक तुमचं छान येईल.
बरोबर आहे, बरोबर, छान येईल.
हो हो
बरोबर. महत्वाचा तुमचा सेंद्रिय कर्ब जसा वाढेल तसा तुम्हाला रिझल्ट.
हो चांगलं येईल. हो येईल
बरोबर. आता सर पण म्हणते तुमचं जसं आपलं पोरांचं प्रगती पुस्तक असतं तसं तुमचं पण जमिनीचं प्रगती पुस्तक पाहिजे.
हां प्रगती प्रगती काय नाही नाही त्याच्या शेती अवलंबून ना, ज्याला ते ऑर्गॅनिक कार्बन काढलं आहे ना त्याला शेती करायचं कळलं नाही तर बाकी ती काय म्हणणार, काय टाका हे केमिकल टाका नाही टाका, अजिबात नाही.
तुमचं ऑर्गॅनिक कार्बन काय आहे त्याच्यावर शेती आली.
त्याला कळलं नसल्यामुळे त्याने केमिकल वापरलं, पण ज्याला कळलंय ना ते चुकून सुद्धा त्या वाटेल जायचं नाही, नाही जायचं.
बरोबर. हां, वाटेला जायचं नाही. बरोबर आहे. तुम्ही काय संदेश देता राम सरांसाठी एक?
नाही नाही अहो सर हे बघा, सर हे दुसरा भगवंत आहे, एक भगवंत ते नाही बोलला आपल्या संग, पण हा चालता बोलता भगवंत आहे.
बरं
तुम्ही करा वापरा छान, तुमच्या बरोबर येत आहेत ना ते, असं नाही की तुम्ही तिकडेच वापरा आणि तिकडे आम्हाला काय माहीत नाही, ते स्वतःहून येतात का नाही तुमच्याकडे, बाबा हे वापर चांगले, आणि ज्यांनी ज्यांनी वापरले त्यांचं कल्याणच झाले.
बरोबर बरं बर बरोबर बरोबर आहे.
हो, त्यामुळे सरांचे बघा तुम्ही आम्हाला योग आला सरांच्या घरी जायला, इतके अध्यात्म विठ्ठल रुक्माईची छान मूर्ती आहे सरांच्या घरी, असं वाटलं काय बस बघितलं जरा, हा खूप आनंद झाला.
आज बर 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 बर
म्हणजे इतका पैशावाला सुद्धा माणूस सुद्धा एक धार्मिक आहे, आणि धार्मिक माणूस असत्याच्या मागे जात नाही अजिबात नाही, हे मला अगदी चांगलं माहिती आहे.
बर जात नाही. बरोबर बरोबर. तुम्ही आप
त्यामुळे सरांनी पैसे कमी दोन पैसे कमी घेतल्यात आपल्यासाठी की तुमच्या सेवेसाठी सरांनी.
बरोबर आहे.
हो, सेवा मा सेवेला प्राधान्य दिले त्यांनी, प्र प्रथम प्राधान्य त्या सेवेला दिले की माझं शेतकऱ्याला त्यांचा जीव तुटतो, शेतकरी चांगला झाला पाहिजे त्यांना मनापासून वाटतं.
सेवा एक एक प्रकारे सेवा सेवेला
हा हा तळमळ आहे की शेतकऱ्याने कर्जासाठी न जायचं, बँकेत पैसे ठेवायसाठी माझ्या शेतकऱ्यांनी गेले पाहिजे, अशी त्यांना तळमळ आहे सरांना.
मनापासून वाटतं, तळमळ आहे त्यांना, तळमळ आहे शेतकऱ्यांना.
हा हा शेतकरी मोठा झाला पाहिजे, बँकेत कर्जाला नाही गेला पाहिजे, ठेवीला गेला पाहिजे.
त्यांचं एवढं मत आहे की शेतकरी मोठा झाला पाहिजे, आज ठेवीला गेला पाहिजे.
हो, ते म्हणले हा माझं स्वप्न आहे म्हणले.
बरोबर आहे, बरोबर. आणि एक दिवस ते
होईल की सत्य होईल की काय, हळूहळू त्यांना साथ मिळायला लागली, चाळीस टक्के लोक ते जायला लागले तिकडे.
मिळेल वळावी. आज कितीतरी शेतकरी कोट्याने पैसे कमावतात एस सी टी वैदिकवर, अशी जिवंत उदाहरण आहेत.
हो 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 आहेत की आहेत ना. नाही नाही अहो, चांगली शेती अहो असं आहे, एक वेळ येतं कोपरा दिला तरी लाखानं देते तुम्हाला. शेतीचं काय कोणी नाद नाही करायचं, द्यायला लागल्या छप्पर फाडके किती बिगी.
किती पण घ्या, पण तुम्ही तेवढं त्याला
हा तिकडे हा नाही नाही प्रामाणिक राहते तिच्या संग. तुम्ही जर गद्दारपणा गेला ना मग नाही चालणार. अहो ती हे पाच महाभारतापैकी एक तत्व आहे, तत्व कधी खोटं अं, सामावून घेणार नाही.
सामावून घेणार नाही.
नाही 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 नाही.
बरोबर. तुम्ही प्रामाणिक राहा आणि तुम्ही भरपूर द्या,
हा हा तुम्ही तिची ओटी भरली की तुमचं ती भरणारच आहे, काही अडचण नाही.
अडचण नाही, फक्त
नाही नाही, खूप देणार आणि प्रेमान देणार. आईच आहे ती म्हणलं, आई मला प्रेम करते तसं तुम्हाला ती भरभरून देणार, अडचण नाही.
भरभरून देणार.
हो
हो, म्हणजे जर तुम्ही शेतीला भरपूर दिलं तर तुम्हाला उत्पादन पण त्या पटीत देणार आहे आणि तुम्ही फक्त त्याच्याशी प्रामाणिक राहणार.
देणारच आहे ती. प्रामाणिक राहा, सातत्य ठेवा, वापरा.
बरोबर, सत्य.
या म्हणतात उष्ट बेडवर येत नाही. अहो, जमीन हेल्दी असल्यावर त्याला काय काय बी येते, त्याला काय ते जीवन जिवंत आहे ती, काय मेलेलं आहे तेव्हा त्याला ती येत नाही ती
बरोबर आहे. आणि तुम्ही त्याला खायला सुद्धा त्याच चांगलंच देताय ना.
देत आहे. हो नाही ना. आणि काळी माहीच अशी आहे की ती तुम्हाला काय असं कधी सोडून नाही देणार. हा, तुम्ही सेवा केली की मेवा तुम्हाला ठरलेला आहे.
बरोबर आहे, ठरलेला आहे.
हो, फक्त चांगल्या योग्य मार्गाने तिची सेवा करा.
बरोबर आहे.
हो, नाही तर माणसं दारू पिऊन माणसं आयुष्य घालवा, दूध पिऊन घालवा.
दूध पिऊन घाला. बरोबर आहे.
हा, ती हेल्दी होईल, मग तुम्हाला बी सांभाळेल.
सांभाळायला ते.
तसं तिची गाळ्याची बी सेवा करा ना, तिला काय मानवते ते बघा.
बरोबर आहे.
हा, तिच्या विरोधात जाऊ नका. हा, ती तुम्ही विरोधात तिच्या गेले की ती तुमच्या विरोधात जाणार.
गरजात जाणार जाणार आहे तोट्यातच.
हो, मग तुम्ही तो तोट्यातच. हं.
तुम्ही सर पण तुमच्याकडे एकदा येऊन गेले. बरोबर बरोबर.
हो, घरी येऊन गेले, रानात येऊन गेलेत, काय नाही, छान वाटलं मला.
प्लॉट येऊन
आणि अजून सुद्धा प्रेम आहे, कुठे बी असले तरी त्यात बोटे बाबांना फक्त ही बोलवा, म्हणजे केवढं प्रेम आहे आपण काय कमावलं, हेच मोठं आहे प्रेम आहे.
बरोबर बरोबर आहे.
मग आता त्यांच्या घरी तिकडून येऊन सुद्धा माझा सत्कार केला.
प्रेम आहे
कोण आम्ही कुठला एक छट शेतकरी बारका कोण विचारतो कोणाला, पण सरांच्या मते सगळी सारखीच, किती मोठा असो आणि बारका असू दे, सपर्यंत तू प्रेमळ आहे ना, बस संपला विषय.
सगळी सारखे. बस.
हो, धार्मिक हो सत्कार केला होता.
नाशिक ऑफिसला बोलवून सत्कार केला. बरोबर. आणि जर सर येणार असेल तरी फोन करून आधी सांगते.
हो, हो. तरी फोन करून सांगतात, येतात, बोलतात. आम्ही बी एक सुद्धा कार्यक्रम सोडत नाही. हा, कुठे जिथं कार्यक्रम असेल तिथं जातोच.
बरोबर आहे.
हो गोदावरी हा, नातच जुळले, नुसतं काय जमीन पण नाही, आपली मानसिक नात सुद्धा चांगली जुळलेली.
जातात. बरोबर. नाही, हे एक प्रेम नातच बनलंय तुमचं. आतापर्यंत तुम्ही ह्याच्या आधी पण वापरत पाच सात वर्षापूर्वी ह्याच्या आधी पण, तर असं काही कधी संबंध जुळ जमलेले का?
हो. नाही नाही, अशी जमन नव्हतं जुळले. पण आता काय झाले, ओळखी भरपूर झाल्या. ही चांगले, ही आपण छाती टोकपणे सगळ्याला सांगू शकतो ना, वापर मी हे काढते.
बरोबर मी आहे.
हो, ही आलाय.
बरोबर. तुम्हाला एवढा आत्मविश्वास आलाय, तुम्हाला विश्वास आहे त्याच्यावर.
हो हो, पण त्याने विसरटून वापरलं पाहिजे, उगं ते अर्धवट म्हणून तसलं नाही.
हा, अर्धवट नाही.
नाही नाही, असं काय. अहो, केमिकलचा निमाज खर्च करायला लोक विचार करत नाहीत राव, अर्ध्या पैशात होते तरी ती म्हणते करू का नको. केमिकलला किती लोक सांगतात, दुकानदार काय करते, ही नाही त्यानं काय गुन्हा आला, ही नाही त्यानं गुन्हा आला, ती नाही, असं काय ह्याच्यात बदल आहे का बरोबर?
<laughs> नाही,
नाही नाही, नेहच तो गुणच येणार काय अडचण नाही.
गुणच येणार.
तरी लोक ऐका नाही, या विचित्र लोक आहेत.
आणि ऐका, विचित्र लोक त्यांची मानसिकता तुम्ही जे म्हणताय की त्यांनी आध्यात्मिकतेचा जोड जरा म्हणजे पॉझिटिव्ह.
हा हा, आध्यात्मिक जोडका ते विचार चांगले येतात. हो, मग पॉझिटिव्ह विचार येणार तुमचं, मग तुमचं चांगलंच होणार आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हो,
पॉझिटिव्ह विचार जर ठेवला तर तुम्ही सक्सेस शंभर टक्के होणार आहे.
सक्सेस आहे, शंभर टक्के सक्सेस आहे.
बरोबर आहे. म्हणजे तुमचा खूप चांगला अनुभव आहे आणि प्रत्येक वेळी सगळ्या शेतकऱ्यांना तुमचं मार्गदर्शन राहतं.
हो हो, राहते आज त्याचा कायम दहावीस फोन दिवसभर असतेच, कोण नाही कोणाचं कोण नाही चालूच असते.
तुम्हाला फोन जास्त असतात शेतकऱ्यांचं. बरं. आणि व्हिडिओ बघता कंटिन्यू.
हो, बघतो की सरांचं काय रोज सकाळी उठलं की ती चालूच असते. पहिले बघायचं मग
बरोबर आहे. मग त्यामुळे तुम्ही आज पण तुम्ही कंटिन्युटी आहे, संयम ठेवला तुम्ही महत्वाचा.
आहे आहे संयम ठेवलेला आहे.
चालेल, म्हणजे खूप चांगला अनुभव आलाय.
हो,
बरोबर. कारलं सुद्धा क्वालिटी.
छान आहे हो.
सौंदर्य आणि हे हेच आपलं दैवत आहे थोडं.
बरोबर.
ह्याच्याच आपण जगणार आहे, सगळे जगणार आहे. त्यामुळं पहिले त्या वनस्पतीला, जमिनीला जागवा, तुम्ही आनंदाने जगाल, हे मी जगाला सांगून.
झालं. बरोबर. मग सर जे सांगते माती पैलवान करले पाहिजे.
हां, मातीत जागवा म्हणजे जमीन तयार करा. हा, जमीन तयार करा.
बरोबर. जमीन तयार केलं पाहिजे.
पूर्वी जमिनीत किती मोमो होती, पूर्वी किती एवढंसं खनिज शेणखत टाकायचं, पण ते मानवायचं का तर त्याला रासायनिक नव्हतं म्हणून.
नव्हतं. बरोबर.
आता काय झाले, त्याच्यापेक्षा रासायनिकच जास्त झाले.
जास्त झाले.
हो, त्यामुळे ती जमिनीची प्रत खालावली आहे.
बरोबर. खालावली आहे. बरोबर. जमिनीची पोत त्यामुळे तर खलाव खालवत गेली, माती राहिली नाही.
पण अजून सुद्धा वेळ गेली ना, अजून जर तू अजून सावध व्हा. अहो, चार वर्षात तुम्ही पहिल्या गतीला येणार.
पहिल्या गतीला येणार.
हो, पहिल्याच गत शेती होणार तुमची. फक्त चार वर्ष कट काढा बाबा, कट काढा हा वापर त्याचं ती घालवायसाठी थोडंसं तुम्हाला हे करावंच लागेल, ठेवलाच पाहिजे.
होणार. काढला काढला. इतक्या वर्षी केमिकल वापरले, मग हे वापरायला काय अडचण? म्हणजे थोडासा शेतकऱ्याने संयम ठेवलाच पाहिजे.
हो,
बरोबर आहे. आता तुम्हाला इथं मार्गदर्शन अजिंक्य सर देते.
हे अजिंक्य मार्ग.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा, शॉपचं नाव सांगा.
माझं नाव माझं नाव अजिंक्य संजय महाजन. शॉपचं नाव आहे महाजन स्वराज ॲग्रो सर्व्हिसेस. अ, मुक्काम पोस्ट पिंपोडे बुद्रुक, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
बरं, म्हणजे आता तुमचं पिंपळमध्ये शॉप आहे, तुम्हाला आता जवळच झालं आहे.
हो, ये
बरोबर. आणि चला मग आता खूप चांगला अनुभव तुम्हाला आलेलाच आहे.
अनुभव नाही नाही त्यातनं एक मला अनुभव बघा, ते आपल्या चर्चासत्रातला रामसरांनी तुरीची डाळ आणली होती
बर बर हा, जेवायला जेवा.
जेवायला, मग सेंद्रिय.
हां
मग त्यावेळेला बी लोकांना कळलं, जे ज्यांनी वापरलं नव्हतं सेंद्रिय, पण ते आलेले होते जेवणाला, त्याला त्यावेळेला कळलं की सेंद्रिय पदार्थाची चव काय.
बरोबर. चव काय आहे मग ती डाळ.
हा, डाळ इतरांविषयी आपण घरी वरण खाल्लेलंच आहे, पण त्याच्यात ह्या जमीन आसमानाचं अंतर आहे.
बरोबर बरोबर. बर. तिथं काकडी वैदिकची होती, टोमॅटो वैदिकचं होतं.
हा, वैदिकची होती, टोमॅटोची होती.
बरोबर.
हो,
म्हणजे जे काय काय पदार्थ होते ते सगळे वैदिकचे वापरलेले,
ते सगळं वैदिक असल्यामुळे त्याला अति अप्रतिम चव आलेली त्या.
चव आलेली. माणसानी पिली किती अंगठी.
हा, भरभरून खाल्लं, हो, भरभरून खाल्लं. हो, तो एक अनुभव छान आहे.
बरोबर. ती नांदेडची डाळ होती.
हा, पूर्ण अगदी एस टी वैदिकवरती छान भरपूर पोट भरून खाल्लं आणि पोट भरून कौतुक केलं शरीराला.
बरोबर. वैदिक होती, माणसं भरपूर जेवली, कौतुक केलं. बरोबर आहे. म्हणजे सरांनी पण वन टाइम एवढं करणं म्हणजे अजिबात.
हा,
किती तास उभं होतं सर?
तर अहो आपल्या घरातली चार माणसं आपल्याला ऐकत नाही, सगळं इतकी त्यांना सांभाळायची जोक नाही ते हो, एवढी सगळं सांभाळायचं हे काय सोपं नाही.
जेवण
ती रात्रंदिवस पाळतात ती, रात्रंदिवस चालू आहे सेवा त्यांची.
किती तास उभं होतं?
आपण काय सेवा करतोय.
हो,
सरांनी खूप मोठी ती योजना केलेली, छान आहे.
लय आपले लय मोठी चळवळ आहे त्यांची.
हो, लय मोठी चळवळ छान, आणि त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्याचं कल्याण झालं.
हो,
हो, खूप छान झालं. हो, चल,
चालेल. म्हणजे शेतकरी आज सक्सेस व्हायला लागले आणि ती तुम्ही जे म्हणताय ते शेतकरी पैसे ठेवायला गेले पाहिजे.
हो, व्हायला लागली. आणि ठेवायला गेला पाहिजे, काढाय नाही, कर्जासाठी नाही गेला पाहिजे. हो, आणि जा होणारच आहे ती चार दोन वर्षात ह्याच्यात एस सी टीचा वैदिकचा पाठपुरावा केला, शंभर टक्के गोष्टी सत्य होईल.
बरोबर आहे.
हो, पण त्यानं कट काढायचा, दोन तीन वर्ष कट काढ.
सत्य आहे.
जर तू मग ठेवला नाही गेला तर मला विचारेल, शंभर टक्के ठेवला जाणार, काय अडचण नाही.
बरोबर.
कारण दिवसेंदिवस खर्च कमी होईल. एकदा जमीन हेल्दी झाली का नाही हो, तुमचा पुढचा खर्च कमी आहे ना.
खर्च कमी येणार.
हां, उत्पन्न बी वाढत चालणार आहे.
बरोबर आहे.
हो.
उत्पादन पण वाढेल.
काय सांगत होता हे काय नऊ फूट?
नऊ फूट अंतर ह्या बेडपासून, या बेड पण नऊ फूट आहे, पण त्रास झालेले आहे बघा.
बरं, ह्या बेडपासून ह्या बेडपासून हो बघितलं तर आता बाकी ह्या बेडपासून बरोबर.
हा, ह्या बेडपासून नऊ पूर्ण आता ते आणखी तिकडे पुढे जाणार म्हणजे
आता हे फू फूट न नऊ फूट म्हणजे इकडं वेल आलाय पार
इकडं. हा, ते जा पंधरा फूट वीस फूटपर्यंत वेल आहे तिकडे जाणार आहे.
तिकडे जाणार आहे.
हो हा, तुम्ही ती कव्हर केलेला सर्व आठवड्यात.
म्हणजे पुढच्या वेळेस आलं तर अजून इकडं ते कव्हर केलेलं असेल.
हो,
म्हणजे एवढी याची म्हणजे ग्रोथ चालू आहे, वाढ बाहेर सगळं दिसतंय
वाढ आहे, हा वाढ आहे म्हणून आत कळा ना, पण बाहेर तुम्हाला दिसते की नाही वाढ. आणि सूर्याच्या विरोधी दिशेचं वाढ आहे.
सूर्याच्या विरुद्ध दिशेला.
हा, सूर्याच्या दिशेला जास्त कारलं पडतं, पण हे विरोधी दिशेला जास्त पडते.
बरं, विरुद्ध दिशेला जास्त पडतंय.
मग बघा की पडते का.
म्हणजे जिकडं त्याला म्हणजे मोकळं वाटतंय तिकडं ते पळतं.
हा, नाही नाही, म्हणजे सूर्याकडे मा वनस्पती जास्त झुकत असते, पण हे सूर्य नसताना सुद्धा ती तिकडे झुकले म्हणजे किती वाढ आहे.
बर,
मग इकडे तर त्याची डबल असेल वाढ.
डबल वाढ असेल.
हा
बरोबर. आता जर सर बघितलं बघा शेंडा शेंडा कंटिन्यू म्हणजे फ्रेश चालू आहे.
हो, कठीण आणि हेल्दी शेंड आहे, असं काय कुठं मुरकटलेलं नाही.
बरोबर. आणि फुलकळी आणि सेटिंग प्रत्येक ह्याला चालू आहे.
हा
बरोबर का? म्हणजे प्रत्येक पेऱ्यात जर बघितलं बारकाईनं तर कारलं प्रत्येक ह्याला चालू आहे.
हो, कशी कारली ती
बरोबर का?
जाऊ दे, कसं सरळ वाईट बघ, तुम्हाला कळेल की कसं.
हां, हे काय दिसतं की हो की सगळं शेंडा.
हा नाही,
आता जर ती लाईन बघितली तर ही इकडं लाईन आहे आणि इथून एक बेड सोडून परत इकडे एक आहे, मग त्याच्यावर बरोबर कवर झाले.
हा हा हा, मग तरी बी कवर करत आले.
आता आपण वरून वरून पण बघितलं ना पूर्ण झाकण आहे.
हा, वरनं तर प्लेनच दिसते, काय अडचण नाही, प्लेन दिसते.
हो हो, प्लेन प्लेन ओके.